आपण पाहत आहात आपल्या हक्काचं न्यूज चॅनल M 24 तास. महाशिवरात्री निमित्त शिवपुरीत सिद्धेश्वराच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी. पुणे बेंगलोर महामार्गापासून पश्चिमेला अवघ्या 2-3 किलोमीटर अंतरावर वाळवा तालुक्यातील शिवपूर येथे प्राचीन असणारे स्वयंभू श्री सिद्धेश्वर महादेवाचे मंदिर आहे. हे तीर्थक्षेत्र सांगली, सातारा, कोल्हापूर आदी जिल्ह्यातील भाविकांचे श्रद्धास्थान आहे. या ठिकाणी प्रतिवर्षी महाशिवरात्रीनिमित्त यात्रा भरते. यात्रेला हजारोंच्या संख्येने भाविक उपस्थित राहतात. शिवपूर येथील या स्वयंभू सिद्धेश्वर देवालयाला येण्यासाठी इस्लामपूरहून ST सेवा असून महामार्गावरून कामेर येथून केवळ 2-3 किलोमीटर अंतरावरून जाता येते. येथे प्रत्येक सोमवारी तसेच श्रावणातील सोमवारी प्रचंड गर्दी असते. तर महाशिवरात्री व फाल्गुन प्रतिपदा या दिवशी श्रींची पालखी मिरवणूक मंदिराभोवती काढून गुलाल खोबऱ्याचे उधळण करण्यात येते. तसेच यावेळी पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो. तर द्वादशी दिवशी महाप्रसाद असतो. या प्रसादाचे वैशिष्ट्य म्हणजे या गावातील सर्व महिला एकत्र मिळून मंदिराजवळ येऊन 8 ते 10 पोती धान्य दळलेल्या पिठाच्या भाकरी बनवतात. वांग्याची भाजी व भाकरी हा महाप्रसाद प्रसिद्ध आहे. या गावातील सर्व गटतट विसरून तरुण बहुसंख्येने सहभागी होतात. तसेच मुख्य सिद्धेश्वर मंदिराच्या पाठीमागे बुवा महाराजांची समाधी आहे. महाशिवरात्री दिवशी गावातून मंदिराकडे आलेली देवाची सासनकाठी वाजत गाजत ढोल ताशा नगारे यांच्या गजरात परत चतुर्थीला खोतभाऊकीच्या घरी आरती नैवेद्य करून जाते. त्या दिवशी देखील खीर, वांगी, भात यांचा प्रसाद केला जातो. याचा संपूर्ण गाव, पाहुणे, भाविक लाभ घेतात. मंदिरामध्ये उत्तराभिमुख शिवशंभू शंकराची पिंड आहे. वैशिष्ट्य म्हणजे महाराष्ट्रामध्ये शिखर शिंगणापूरनंतर शिवपूर येथील या मंदिरामध्येच दोन नंदी आहेत. येथे पहाटे 5 वाजता व सायंकाळी 5 वाजता नित्यनियमाने पूजा व आरती केली जाते आणि सदैव नंदादीप तेवत ठेवला जातो.